जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. आज उशीर झाला लॉग इन करायला, तरीही करतोय लॉग इन आणि बघूया आज किती बिझनेस होईल. काल तर ठीकठाक बिझनेस झाला, पण आज जरा प्रोग्रेस करायची आपल्याला धंद्यामध्ये आणि धंदा वाढवायचा आहे. चला तर मग लॉग इन करूया. लॉग इन करून आपल्याला 1 तास 20 मिनटं झालेले आहेत आणि आपला आतापर्यंतचं अर्निंग झालेलं आहे 300 रुपये. तर अजून आपण आहोत जवळजवळ 2 तास तरी आहोत. तर एवढ्या ह्याच्यात आपला अपेक्षित धंदा आपल्याला पाहिजे 550 ते 600 रुपये. तर बघूया होतंय का नाही. ट्रिपा झाल्यात ओके ओके. आता पाऊस जरा थांबलेला आहे थोडा थोडा, पण बघूया. DY Patil college जिंदाबाद, त्यांच्या ट्रिपा असतील तर त्या कंप्लीट होतील आपले. तर धंदा का होत नाही तुम्हाला सांगतो भावांनो, धंदा होत नाही तुम्ही 10-11 वाजता निघताय, ठीक आहे. तुम्हाला फक्त मोठ्या ट्रिपा पाहिजे असतात, ठीक आहे. तुम्ही फक्त मोठ्या ट्रिपा मारणार तरच तुम्ही धंदा करणार, नाही तर लहान ट्रिपाला हात नाही लावणार, म्हणून तुमचा धंदा होत नाही. मला संध्याकाळी लवकर जायचंय, 6 वाजले 7 वाजले की तुम्हाला घरी पळायचंय, म्हणून तुमचा धंदा होत नाही. तर मित्रांनो असं न करता मार्केटमध्ये पॉझिटिव्हिटी राहू द्या. का सांगतो, आपला धंदा कसा वाढेल याच्याकडे लक्ष द्या. सकाळी लवकर लॉग इन करा. आता मला माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी ॲटलिस्ट आता सध्या मी 9 वाजता तरी लॉग इन करतोय. नाहीतर मी पहिलं माझी बायको घरी असायची त्यावेळेस मी सकाळी 7 वाजता 6 वाजता लॉग इन करायचो. 1 वाजेपर्यंत पण नाही चालवायचो, 12 वाजेपर्यंत चालवायचो. 1000 रुपये व्हायचे माझे सकाळी बरं का, आणि संध्याकाळी वेगळे. तर आता मी 9 वाजता चालू करतोय, ठीक आहे. आणि 12, 12:30, 1 वाजेपर्यंत जरी चालवली, समजा 12:30 पर्यंत चालवली, तर एवढ्या वेळात 600 रुपये कुठेही जात नाहीये, म्हणजे होतात ते 500 ते 600 रुपये होतात. किती तासात? 9, 10, 11, 12, म्हणजे 3-3.5 तासात 600 रुपये होतात. मग मी काय करतोय, 4 वाजता लॉग इन करतोय, 4 ते 9 वाजेपर्यंत गाडी चालवतोय, त्याच्यात माझे कसेही 800-900 रुपये होतात मित्रांनो. तर मला 1,500 रुपयाचं टार्गेट ठेवा तुम्ही सकाळी निघल्यावर, की बाबा कमीत कमी 1,500 रुपये तरी करल, ज्याच्यामधून 300-400चा CNG जाईल आणि मग बाकीचे जे आहेत ते आपल्याला भेटतील. निव्वळ 1000-1200 रुपये प्रॉफिट पाहिजेलच दिवसाचा. आता एवढा धंदा होत नाही, परमिट सोडलेत, नवीन गाड्याच येतात, ते चौका चौकात 10-10 गाड्या आहेत. तर हे कारण न सांगता तुम्ही धंदा करा, होतो धंदा. आपल्याकडं खूप चांगले प्लॅटफॉर्म आहेत, ola असेल, uber असेल आणि rapido असेल, तिन्हीला आपण भरपूर धंदा आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त कारण द्यायची सवय आहे की धंदा होत नाही, धंदा होत नाही, धंदा होत नाही. नका करू असं की तुलाच नाही, धंदाच नाही. तुम्ही म्हणले की अजून तुमच्या दुसरीकडचे म्हणणार धंदाच नाही, धंदाच नाही. कसं काय धंदा नाही? करा ना, मारा 40ची ट्रिप मार, 45ची मार. आता 45ची मारली की तुला 50ची भेटेल, 60ची भेटेल, मग 80ची भेटेल, 100ची भेटेल, मार. तुमच्याकडे विजनच नाहीये. फक्त तुम्ही म्हणताय लोकांना परमिट नका घेऊ, गाड्या नका घेऊ, धंदा नाही, असं नाही. cab पण सेम तसंच आहे सिच्युएशन, सेम तसंच. नुसते लोकांना काय वाटतंय पाहिजे की मलाच पाहिजे, दुसऱ्यांनी कोणीच घ्यायची नाही गाडी. आता मी रिक्षा घेतली ना, दुसऱ्याने कोणीच घेतली नाही पाहिजे. आता माझा धंदा 1000 येणार, रोज 1000च झाला पाहिजे. अरे धंदा आहे तो, कमी जास्त होईल. आज तुझा धंदा नाही झाला, उद्या त्याचा नाही होणार. आज तुझा झालाय, उद्या त्याचा नाही होणार. हे चालतच राहणार. पण मोनोपॉली पाहिजे. म्हणजे तुमचं कसं आहे की मोनोपॉली म्हणजे काय सांगतो की तुम्हाला काय वाटतं की तुमचंच सगळं असावं, तुमचं दुसऱ्याचं काहीच नसावं, असं आहे. तर असं नाही चालत ना मित्रांनो, है ना. तर आपल्या भावाने एकाने कमेंट केली होती की बाबा uberमध्ये कसं टिकून राहायचं, ola आणि uber या दोन ॲपमध्ये कोणतं ॲप परवडतं आणि uberचा ID suspend कसा होतो. तर यावर आजचा आपला तर त्या भावाला आपण उत्तर देऊया की uberमध्ये कसं टिकून राहायचं, व्यवस्थित ट्रिप मारायच्या, चांगला स्कोर ठेवायचा, म्हणजे कस्टमरला चांगली सर्व्हिस दिली की कस्टमर आपल्याला स्टार देणार चांगले. तर कस्टमरला लवकर पिकअप करायला जायचं, ट्रिप कॅन्सल करायच्या नाहीत. ट्रिप कॅन्सल केला की मग तुम्हाला थोड्या कमी ट्रिपा भेटणार. आणि IDचा आपला जो स्कोर असतो, आता माझं कसं 4.93 आहे, तसं तुमचा जास्तच पाहिजे. ॲक्सेप्टन्स रेस म्हणजे ट्रिप uber तुम्हाला जेवढ्या ट्रिप देतात तेवढ्या तुम्ही बऱ्यापैकी चांगल्या उचलल्या पाहिजे आणि कॅन्सल कमी केला पाहिजे. एवढंच. चांगलं सगळं चांगलं ठेवलं की ट्रिपा भरपूर पडतं. कस्टमरसोबत व्यवस्थित बोललं पाहिजे. आणि समजा भांडं बिंडं केले, कस्टमरने टाकली कंप्लेंट, तुमचा स्कोर कमी होणार, तुम्हाला ट्रिपा कमी भेटत जाणार, चांगल्या ट्रिपा भेटणार नाही. आणि डिमांड ज्यावेळेस नसेल त्यावेळेस तुम्हाला ट्रिपा भेटणार नाही, जर तुम्ही हे केलं नाही तर. तर दुसरं म्हणजे की ola आणि uberमध्ये ट्रिपा कशात जास्त आहे आणि काय परवडतं तुम्हाला सांगतो. तर ola आणि uberमध्ये दोन्हींना ट्रिपा जास्तच आहेत, पण 19-20 का फरक म्हणलं तर uber ट्रिपा जास्त आहेत, थोड्या कमी ओलाला आहेत. आणि परवडतं म्हणाल तर माझ्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतंय ते uber चांगलं परवडते, सध्या तरी परवडते. ओलाचं काय आहे ना, ॲक्युरेट ऑन मीटर देते आणि मीटरप्रमाणे समजा कधी कधी काय होतं की त्याच्यात की ड्रॉप लोकेशन चुकीचं असतं कस्टमरचं, त्यात एडिट करता येत नाही. अजून पिकअप आपण जर कस्टमरला करतो, कधी कधी 1 किलोमीटर दाखवतं, मॅप ओपन केला की आपल्याला डायरेक्ट 1.5 आणि 2 किलोमीटरला पिकअप करावं लागतं. बऱ्याचदा माझ्यासोबत असं झालं की मी कस्टमरला घ्यायला गेलो आहे, जिथून रस्ता नाही आहे तिथून ola रस्ता दाखवतो आणि बिल पण त्याच रस्त्याचं बनवतं, जिथून रस्ताच नाही आहे त्या रस्त्याचं बिल बनवतं. तर असंच एकदा मी 4 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटरची ट्रिप उचलली ओलाला, तर OTP टाकल्यावरती ते डायरेक्ट झाली 4.5 किलोमीटर, बिल 2.5 किलोमीटरचंच दिलं. तर असं सीन होतं ओलाचं. ओलाचं ॲप बरोबर नाही आहे, ॲक्युरेट नाही आहे. तसं उबेरचं कसं आहे, uber वापरायला सोपं आहे आणि बऱ्यापैकी 90% तरी मॅप हा ओकेच असतो उबेरचा, 90-95%. आणि ट्रिप उचलायला पण सोपे आहेत, वाचून उचलू शकता तुम्ही. पण ओलाचं तसं नाही, ओलाचं कधी असं बघावं लागतं मोबाईलमध्ये खटक. आजकाल बरेच जण काय करतात की ओलाला auto clicker लावतात आणि त्याच्यातून उचलतात. मग ती कुठली ट्रिप 500ची का असेना, नाहीतर मग 40-45 रुपयाची का असेना, ते ट्रिप उचलली गेली की ती मारावी लागते. आणि auto clickerचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, 2.5 किलोमीटर 2 किलोमीटरची पिकअपची ट्रिप पण उचलली जाते त्याच्यात. मग काय फायदा आहे त्या auto clickerचा तरी? मग त्यापेक्षा मग असं वाचूनच उचला, आणि वाचून उचलला की तुम्हाला ट्रिप भेटणार नाहीत सहसा, असं सीन असते. तर त्याच्यामुळं मी म्हणतो uber आता सध्या तरी चांगले, कारण आता छोट्या ट्रिपला 45 देते आणि समजा डिमांड जास्त असेल तर तुम्हाला तोच रेट 25 रुपये पर किलोमीटरप्रमाणे पण भेटू शकतो, फक्त डिमांड जास्त असल्यावरची गोष्ट आहे. तर उबेरचा ID suspend का होतो त्याचं उत्तर देऊया आपण. उबेरचा ID suspend होण्याची कारणं सांगतो तुम्हाला की चुकीचा सेल्फी, म्हणजे ड्रायव्हरचं अकाउंट आहे दुसऱ्याचं आणि सेल्फी दिलाय तिसऱ्यानेच, तर ह्याच्यामुळं बंद होऊ शकतं ID. दुसरं म्हणजे कस्टमरची तुम्ही छेड काढली, कस्टमरला मारलं, ह्या मेजर कारणं जी मोठी कारणं असतात त्या कस्टमरला गेले पोलीस कंप्लेंट. समजा अजून दुसरं म्हणजे की तुमच्यावर पडली केस, तर काही दिवसांनी तुमचा ID suspend होणार की बाबा तुमच्यावर, म्हणजे क्रिमिनल लोकांना सहसा uber स्थान देत नाही. समजा तुमच्या नावाचाच दुसरा कोण जण आहे आणि त्याच्या नावावर केस आहे, तर तुमचा पण ID चालू असलेला ID तुमच्या ID बंद होऊ शकतो. तर असे काही कारणे आहेत की ID suspend होण्याची, तुम्हाला कळाली असतील आशा आहे. तर आता मी आकुर्डी स्टेशनला थांबलो होतो ट्रिपची वाट बघत. 6:30 लोकल आली होती. लोकलला काय ट्रिप पडली नाही आपल्याला, काय माहिती रेंजचा प्रॉब्लेम असेल. तर मी असंच बसलो होतो वाट बघत, एक कस्टमर आलं आणि म्हणलं दादा आपल्याला इथं भालचंद्र नगरीला जायचं आहे. मी काय टाळत होतो, मला ट्रिप 2च राहिलं होतं, म्हणलं या 2 कंप्लीट करू नाही तर लय उशीर लागेल आपल्याला. पण तो काय म्हणला की दादा इथं भालचंद्र नगरीला जायचं आहे. मी म्हणलं 80 रुपये होते. तर कस्टमर म्हणला 20 जास्त देतो पण मागं चला, तिथून सामान हे आणि बायको आणि लहान मुलगी आहे.
आता मी नकोच म्हणत होतो, तेवढ्यात तो म्हणला की लहान मुलगी आहे. तर लहान मुलगी आहे म्हणलं माझ्या मुलीसारखीच असती, म्हणून मी लगेचच गेलो आणि खरोखर माझ्या मुलीसारखीच दिसत होती. तर कस्टमर चांगलं होतं, जरा बोलणं चालणं झालं आपलं आणि आमची जरा स्टोरी पण कस्टमरची आणि माझी स्टोरी पण जरा सिमिलरच होती. तर तिथं गेल्यावर कस्टमरने 100 रुपये आपल्याला दिले, 80 रुपये ठरलं होतं तर ते 100 दिले. आणि त्या लेडीज होत्या त्या पण बाहेरच्या होत्या आणि मराठी शिकल्या, मराठीतच राहिल्या, मराठीतच बोलल्या. म्हणले दादा धन्यवाद बरं का, कोण येत नव्हतं. मी म्हणलं अहो तुमची लहान मुलगी आहे, म्हणजे मला लय असं भारी वाटतं की बाबा मुलगी असली ना लहान माझ्या मुलीसारखी, कारण माझ्या लहान मुलीवर माझा लय जीव आहे, लय म्हणजे लय. तर ही एक फक्त मी काय माझा मोठेपणा नाही सांगत, पण फक्त एक इन्सिडेंट झालेला सांगितला मी. 100 रुपयाची डायरेक्ट ऑफलाईन बुकिंग झाली. डिस्टन्स किती होतं फक्त लयत लय 2 किलोमीटर, 2.5 किलोमीटर. तर फायनली पॅकअप केलेलं आहे आपण. आता वाजलेत 8:45. तर बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे. 1100 1150 काहीतरी उबेरला केलेले आहेत आणि जवळजवळ आपण केलेत 350 रुपये ऑफलाईन बुकिंग, ज्याच्यामध्ये 100 50 50च्या अशा आहेत. तर म्हणजे संध्याकाळी काय होते की ट्रिपच पडत नाही, पहिल्यासारख्या ट्रिपच पडत नाही आहेत. काय माहीत का, कारण लोकांच्या दिवाळीवरून लोकं आलेली आहेत आणि पैसे खर्च झालेले आहेत. मंथ एंड आहे त्याच्यामुळे पण होऊ शकतं. आणि बघूया, बऱ्यापैकी काम केलेलं आहे. खुश नाही आहे आणि दुःखी पण नाही आहे, समाधानी आहे एवढं काम केल्याने. तर ठीक आहे, 1400 1450 रुपयाचं काम झालेलं आहे. CNG आपण कितीचा भरला, 222 रुपये. हां, तर CNG पण कमी बसला आज, कारण अगोदर गॅस होता आपल्या, म्हणजे CNG होता आपल्या गाडीमध्ये. तर ठीक आहे, प्रॉफिट आहे, व्यवस्थित आहे. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करा. आवडला असेल लाईक करायचं, शेअर करायचं आपल्या मित्रांना ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांना, आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.